नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार कांदा पिकामध्ये तणनाशकांचा वापर याविषयी थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की तणनाशक कोणते वापरले पाहिजे, तणनाशक वापरताना काय काळजी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय मिक्सिंग केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कोणत्या वेळेस तणनाशक वापरलं पाहिजे, या बऱ्याचशा गोष्टी या व्हिडिओमधून समजून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, कांदा पिकामध्ये आपण दोन <clears throat> स्टेजमध्ये तणनाशकाचा वापर करू शकतो. पहिलं म्हणजे बरेच शेतकरी आत्ता थोडं थोडं एक फंडा मार्केटमध्ये आहे, तो म्हणजे कांदा लावल्यानंतर किंवा तण उगवण्याच्या अगोदर तणनाशकाचा वापर. आता याच्यामध्ये सर्वात जास्त तणनाशक जे वापरलं जातं, जो घटक वापरला जातो तो म्हणजे पेंडामिथिलिन 38.7% CS फॉर्म्युलेशनमधला घटक असतो. जसं ब्रँड नेममध्ये जर तुम्ही बघितलं तर पनिडा ग्रँडी म्हणून टाटाचं प्रॉडक्ट येतं किंवा स्टॅम्प एक्स्ट्रॅक्ट म्हणून BASFचं प्रॉडक्ट येतं किंवा UPLचं दोस्त सुपर नावाचं प्रॉडक्ट येतं. तर हे जे प्रॉडक्ट आहे याच्यामध्ये पेंडामिथिलिन नावाचा बीजनाशक म्हणजे तण जे असतं त्या तणाच्या बियावरती काम करणारा घटक आहे, त्याचा वापर केला जातो. आणि याचा वापर करत असताना एक काळजी प्रत्येक शेतकऱ्याने घेणं गरजेचं असतं, ते म्हणजे वापर केल्यानंतर आपली जमीन डिस्टर्ब व्हायला नको. बरेचसे शेतकरी कांदा लावणीच्या अगोदर याचा वापर करतात, नंतर लागवड करतात, नंतर पाणी देतात. ही चुकीची पद्धत आहे. खरं तर तुम्ही या बीजनाशकाचा, तण बीजनाशकाचा वापर हा कांदा लागवडीनंतर साधारणतः पाणी देण्याच्या अगोदर किंवा कांदा लागवडीनंतर पाणी दिल्यानंतर साधारणतः 3 दिवसाच्या 4 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ह्या पेंडामिथिलिन घटक असलेल्या तणनाशकाचा वापर करणं गरजेचं ठरतं. जर समजा हे बीजनाशक आहे, जमिनीवर ह्या बीजनाशकाचा एक असा लेयर तयार होतो, त्यामुळे जमिनीमध्ये जे बीज आहे तणाचे ते बीज वरती न निघू देण्याचं काम हे बीजनाशक करत असतं. त्याच्यासाठी याचा टाईम ऑफ ॲप्लिकेशन कधी वापर झाला पाहिजे हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. म्हणून ह्या पेंडामिथिलिन घटक असलेला जो प्रॉडक्ट आहे याचा वापर करत असताना तुम्हाला कांदा लागवडीनंतर पाणी देण्याच्या अगोदर जर वापर केला तर ठीक आहे, काही अडचण नाही आहे. काही शेतकरी म्हणतात की मी पाणी दिल्यानंतर मला शेतामध्ये चालता येत नाही, जाड जमीन असते, पाय जाऊन बसतात, लागवड खराब होते, मग तिसऱ्या चौथ्या दिवशी प्रॉपर वापसा येत नाही, त्यावेळेस आपल्याला वापरता येत नाही. तर याच्यासाठी एक सिम्पल मेथड आहे, ती म्हणजे लागवड तुमची कोरड्यामध्ये झाल्यानंतर पाणी देण्याच्या अगोदरच तुम्ही तणनाशकाचा वापर करायचा आणि पाणी देण्याच्या अगोदर तणनाशकाचा वापर केल्यानंतर तुम्हाला पाणी द्यायचे. थोडेसे कष्ट जास्त होतात, एक मजूर तुम्हाला थोडंसं जास्त लागतं, परंतु तुम्ही एक ओळीची लागवड झाली का तेवढं तणनाशक मारायचं, नंतर पाणी द्यायचं. म्हणजे स्पेशली हे जे पेंडामिथिलिन, जसं की तुमचं टाटा कंपनीचं पन्निना ग्रँडी किंवा स्टॅम्प एक्स्ट्रॅक्ट किंवा दोस्त सुपर कोणतंही घ्या, साधारणतः एकरी प्रमाण कोणत्याही तणनाशकाचा वापर करत असताना प्रमाण हे लिटरवर जाण्यापेक्षा एकरवर जाणं गरजेचं ठरतं. म्हणून आपल्याला एकरी प्रमाणामध्ये 700 मिली प्रति एकर ह्या हिशोबाने तुम्हाला हे प्रॉडक्ट घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला वापर करत असताना तिसऱ्या लागवडीनंतर तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी, खूपच झालं तर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी याचा वापर केला तर तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट भेटू शकणार नाही. कारण जिथं समजा झाड जमीन आहे, ह्या जमिनीमध्ये लवकर तणाचं उगवण होतं, अंकुरण फुटतं आणि एकदा जर बीजाचं अंकुरण फुटलं तर तुम्हाला ह्या प्रॉडक्टची रिझल्ट भेटणार नाही आणि मग परत आपल्याला पुढे एक 18व्या 19व्या दिवशी परत तणनाशकाचा वापर करावा लागेल. म्हणून ही काळजी घ्यायची आहे. साधारणतः मी तुम्हाला दोन स्टेजमध्ये सांगितलं. एक तर तणनाशक वापरायचं असेल तर पाणी देण्याच्या अगोदर वापरा, म्हणजे लागवड झाल्यानंतर लगेच तणनाशक वापरा, नंतर पाणी द्या. किंवा तुम्हाला जर तिसऱ्या चौथ्या दिवशी वापरायचा असेल तर तिसऱ्या चौथ्या दिवशी त्याचा वापर करा. पाचव्या दिवशी तुम्ही वापरलं तर तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट भेटणार नाही. खूप हलकी जमीन आहे तिथं तुम्ही पाचव्या दिवशी जाऊ शकतात, पण मध्यम ते भारी जमिनीमध्ये तुम्हाला चौथ्या दिवसापर्यंत, लागवडीपासून चौथ्या दिवसापर्यंत ह्या तणनाशकाचा वापर करावा लागेल. तुम्हाला वाटलं तर ह्या तणनाशका म्हणजे पेंडामिथिलिन जो घटक आहे, जसं की आता मी तुम्हाला सांगितलं पनिडा ग्रँडी, ह्या तणनाशकाबरोबर तुम्ही गोल म्हणजे ज्याला आपण ऑक्झिफ्लुरोफेन घटक जो आहे 23.5% हा तुम्ही साधारणतः एकास अर्धा ह्या प्रमाणामध्ये तुम्ही साधारणतः तिसऱ्या चौथ्या दिवशी जर फवारा घेत असाल तर ह्या प्रमाणामध्ये तुम्ही ह्या ऑक्झिफ्लुरोफेन म्हणजे गोल असेल किंवा हंचो असेल किंवा विनाश असेल, ह्या घटक असलेल्या एका ब्रँडचा वापर तुम्ही एकास अर्धाच्या रेशोने करू शकता. हा गोल वापरण्याचा उद्देश एवढाच आहे की समजा तुम्ही वापरण्याची वेळ थोडीशी लेट झाली किंवा काही सीड जर्मिनेट होऊन गेलं तर अशा वेळेस तुमचं हे गोल जे आहे ते थोडंफार त्याच्यावरती काम करतं आणि दोन्हींचं कॉम्बिनेशन म्हणजे हे 700 मिली प्रति एकर आणि ते साधारणतः एकास अर्धा म्हणजे 200 लिटर पाणी तर 100 मिली प्रति एकर अशा हिशोबाने तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरलं तर तुम्हाला त्याचे रिझल्ट हे उत्कृष्ट भेटतात. दुसरं, बऱ्याच भागामध्ये पेंडामिथलिनऐवजी हा तर कांद्यावर लेबल क्लेम नसलेला प्रॉडक्ट आहे, परंतु ब्युटॅक्लोर घटक असलेला प्रॉडक्टसुद्धा प्री इमर्जन म्हणून कांदा पिकामध्ये वापरला जातो आहे. आता हे थोडंसं एक प्रॅक्टिकल अनुभव तुमच्यापुढे फक्त शेअर करतो. तर समजा तुम्हाला ब्युटॅक्लोर वापरायचं असेल, ते मार्केटमध्ये साधारणतः आपलं फास्ट मिक्स नावाचं येतं मार्केटमध्ये सिंजेंटा कंपनीचं, तर ते वापरायचं असेल ते सुद्धा तुम्हाला प्री इमर्जनच वापरावं लागतं. लागवड झाल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवसाच्या आतमध्येच वापरावं लागतं. आणि ते वापरायचं असेल तर मग तुम्हाला पेंडामिथिन वापरण्याची गरज नाही. ब्युटॅक्लोर त्याच्यामध्ये 50% I think EC फॉर्म्युलेशनमधलं ते प्रॉडक्ट आहे. प्लस त्याच्यामध्ये परत तुम्हाला जसं मी पेंडामिथिनमध्ये गोल्ड रिकमेंड केलं तसं तुम्ही त्या ब्युटॅक्लोर जो फास्ट मिक्स येतो त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गोल एकास अर्धा, खूप जास्त घेण्याची गरज नाही, किंवा ऑक्झिफ्लुरोफेन एकास अर्धा या प्रमाणामध्ये तुम्ही टाकायचे आणि चौथ्या दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला त्याचा गच्च फवारा घ्यायचा आहे. गच्च फवारा म्हणजे काय, बरेच शेतकरी म्हणतात की मी 200 लिटर पाणी मारेल, तो लिटरच्या प्रमाणामध्ये औषध घेतो. पण माझं म्हणणं असतं की तुम्ही एकरी प्रमाणामध्ये औषध घ्या, 200च्या ऐवजी तुम्ही तिथं 250 लिटर पाणी वापरा. गच्च फवारणी होणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा लेअर प्रॉपर तयार होईल आणि लेअर तयार झाल्यानंतर जे सीड आहे तुमच्या तणाचं ते सीड जर्मिनेशन हे तुमचं होणार नाही. मी जर आता मार्केटमध्ये थोडेसे काही असे तण आहेत ते कंट्रोलमध्ये येत नाही आहे 18व्या 19व्या दिवसाच्या तणनाशकाच्या वापरामुळे, म्हणून बरेचसे शेतकरी ह्या लागवडीनंतरच्या तणनाशकांच्या वापराकडे बरेचसे फिरतायत. तर काही तसं जसं की मोदी गवत आहे किंवा काही असे गवत आहे की काँग्रेससुद्धा एकदा जर त्यांनी खालचं जर स्टेम थोडंसं जाड केलं तर ते सुद्धा मरत नाही आहे. तर अशा तणनाशकांसाठी तुम्ही प्रतिबंधक म्हणून प्री इमर्जन म्हणून ह्या दोन जे मी तुम्हाला प्रॉडक्ट सांगितले त्या प्रॉडक्टचा वापर करू शकतात. एक म्हणजे तुमचं पेंडामिथ्लिन किंवा दुसरं तुमचं ब्युटॅक्लोर. मेजरली पेंडामिथ्लिन हे रिकमेंडेड आहे कांद्यासाठी, ब्युटॅक्लोर नाही आहे, तरी पण एक प्रॅक्टिकल जे ॲप्लिकेशन होतं आहे मार्केटमध्ये तो तुमच्यापुढे इथं शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा सेगमेंट जो आहे तणनाशकाचा खरा सेगमेंट जो आज 95-99% कांदा बागायतदार वापरतो तो म्हणजे लागवडीनंतर साधारणतः 18 ते 21 दिवसाच्या दरम्यान मारावयाचं तणनाशक. मित्रांनो, खरं बघायला गेलं तर ह्या तणनाशकाच्या वापरासाठी काही महत्त्वाच्या 4-5 गोष्टी आहेत. या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर पाळल्या तर तुम्हाला तणनाशकाचे रिझल्ट हे उत्कृष्ट भेटतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही जे प्रमाण घेता ते लिटरचं घेता, तर आपल्याला एकरी प्रमाण घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी हा मुद्दा काय हायलाईट करतोय, कारण आपल्याला पाणी हे थोडंसं वाढवा मारायचं आहे. तुम्ही जर पाणी वाढवा मारायचं म्हटलं तर तुम्ही एकास समजा एकास एकने तुम्ही गोल ऑक्झिफ्लुरोफेन घेतलं, एकास दोनने समजा तुम्ही टर्गामधलं घटक किंवा हर्लिन सुपरमधलं घटक घेतलं क्युझेल्फॉप इथाईल, तर हे जर तुम्ही प्रमाण लिटरप्रमाणे घेतलं तर समजा 250 लिटर पाणी तुम्ही एकरी मारलं तर 250 लिटरला तुमचं 500 550 प्रमाण किंवा ऑक्झिफ्लुरोफेनचं 250 ml पर्यंत प्रमाण जातं. आणि प्रमाण जास्त गेल्यामुळे तुमच्या प्लॉटवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये शॉक येतो, कांद्यावरती शॉक येतो आणि तो शॉक आपल्याला लक्षात येत नाही आणि डोळ्याला दिसत नाही किंवा खूपच जास्त शॉक असेल तर तुमच्या पत्तीवरती असा पांढरा लेयरचा पांढऱ्या कलरचा चट्टासुद्धा तुम्हाला दिसून येतो आणि कांदा एक 8 ते 10 दिवस थांबून जातो. म्हणून इथं आपल्याला पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवता आलं म्हणजे प्रमाण गच्च फवारणी आपण जे म्हणतो ती फवारणी महत्त्वाची आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट तुम्हाला मी प्रमाण प्रॉडक्टचं सांगणारच आहे पुढे. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, जमिनीमध्ये वापसा कंडिशन असणं बंधनकारक आहे मित्रांनो. वापसा कंडिशन काय म्हणतात, मी कोरड्यात मारतो नंतर पाणी देतो, तिथंसुद्धा परिणाम होऊ शकतो रिझल्टवरती. काही शेतकरी म्हणतात की मी पाणी भरून देतो आणि लगेच मागे तणनाशक मारतो, तिथंसुद्धा तुम्हाला परिणाम दिसू शकतात रिझल्टवरती. खरं तणनाशक मारायचं असेल तर जमिनीमध्ये प्रॉपर वापसा असणं गरजेचं आहे, ओलावा नाही, वापसा असणं गरजेचं आहे. वापसा म्हणजे काय की तुम्हाला पायी चालल्यानंतर किंवा पायी चालतो आपण तर चालल्यानंतर पायाला चिखल लागायला नको अशी कंडिशन असेल त्यावेळेस जर तुम्ही तणनाशक वापरलं तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतात. तिसरी आणि अति महत्त्वाची गोष्ट, तणनाशकचे रिझल्ट कांद्यामध्ये घ्यायचे असतील तर वापरण्याची स्टेज खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. स्टेज म्हणजे काय, आपण एक सिंपल म्हणतो, किती दिवसाचा प्लॉट असू द्या, साधारणतः 17 दिवसाच्या आतमध्ये तणनाशक मारायचं नाही, जास्त शॉक बसतो कांद्यावरती. 17 दिवसाच्या पुढे ऑब्झर्वेशन ठेवायचे की 2 पानावर तुमचं तण आलं, ज्याला आपण टिकली अवस्था म्हणतो, त्या अवस्थेमध्ये तुमचं तणनाशक हे मारलंच गेलं पाहिजे. जर टिकली अवस्था जी आहे तिने जर स्टेम तयार करून घेतला तर तुमचं काँग्रेससारखं जे गवत आहे ते गवत जात नाही आणि मग आपल्याला असं वाटतं की काँग्रेस खूप जास्त झाल्यामुळे आपण त्या तणनाशकाचं प्रमाण वाढवतो, मात्रा वाढवतो आणि मात्रा वाढवली तर त्याचा 100% परिणाम कांद्याच्या वाढीवरती होतो म्हणजे होतो. म्हणून आपल्याला रेग्युलर मी तुम्हाला प्रमाण सांगणारच आहे. तर ही चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे 2 पान किंवा टिकली पान अवस्थेमध्ये तुम्हाला तणनाशक हे कांदा पिकाला मारणं बंधनकारक आहे, गरजेचंच आहे. या 4 गोष्टी जर तुम्ही प्रॉपर पाळल्या आणि पाचवी एक गोष्ट म्हणजे पाणी चांगलं पाहिजे, नितळगार पाहिजे, गढूळ नको. ह्या 5 गोष्टी जर तुम्ही प्रॉपर पाळल्या तर तुम्हाला तणनाशकाचे रिझल्ट 100% येतील, कोणतीही अडचण येणार नाही. आता याच्यामध्ये कॉम्बिनेशन्समध्ये तुमच्याकडे एक गोल पानाचं एक कॉम्बिनेशन आहे किंवा गोल पानाचं एक तणनाशक आहे आणि एक लांब पानाचं तणनाशक आहे. गोल पानामध्ये मेजरली जो ब्रँड वापरला जातो किंवा जो घटक वापरला जातो तो म्हणजे ऑक्झिफ्लुरोफेन, ज्याच्यामध्ये 23.5% EC फॉर्म्युलेशनमध्ये असलेला तो प्रॉडक्ट आहे. त्याच्यामध्ये मार्केटमध्ये खूप चांगले चांगले प्रॉडक्ट आहेत, जसे की ब्रँड नेमने गोल येतं, टाटाचं हंचो येतं, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं विनाश येतं किंवा गॅलिगन येतं तुमचं अदामाचं किंवा इव्हॅन्सो म्हणून तुमचं सिंजेंटाचं प्रॉडक्ट येतं. तर जे चांगले ब्रँड आहेत, ज्यांना आपण गेले कित्येक वर्षापासून ओळखतोय, अशा ब्रँडचं तुम्ही सिलेक्शन करा. घटक एकच आहे, कंटेंट एकच आहे. गोल किंवा जे मी तुम्हाला ऑक्झिफ्लुरोफेन सांगतोय, ह्या घटक असलेल्या प्रॉडक्टचा वापर करत असताना त्याचं प्रमाण आहे एकरी 200 मिली, खूपच झालं तर एकरी 250 मिली. एकरी प्रमाण 250 मिली असल्यामुळे तुम्हाला पाणी तिथं 250 बी गेलं, 300 बी गेलं तरी काही अडचण नाही, पण आपलं प्रमाण हे एकरी 200 मिली. खूपच जाड जमीन आहे, तणाचा थोडासा अटॅक जास्तच असतो, तर 200ला 250 किंवा एकरी 250 मिली अशा हिशोबाने तुम्हाला हे ऑक्झिफ्लुरोफेन नावाचा घटक असलेलं तणनाशक वापरायचं आहे. काही म्हणतात की स्टेज थोडी पुढे गेली, 25 दिवसाचा प्लॉट झाला का 25 म्हणजे थोडं प्रमाण वाढून घ्यायचं, 30 दिवसाचं झालं तर अजून वाढून घ्यायचं. माझं म्हणणं, तुम्हाला तणनाशकाचे रिझल्ट घ्यायचे आहेत ना, तर तुम्ही ते स्टेज पुढे जाणं आणि ते प्रमाण वाढवणं ह्या गोष्टीत पडणंच चुकीचं आहे. टाईम ऑफ ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे, म्हणून 2 टिकली अवस्था किंवा एकदम टिकली अवस्था, छोटं पान, नॉर्मल 2 पान अवस्था, अशा अवस्थेमध्येच तुमचं हे गेलं पाहिजे. याच्यामध्ये जे तण मरणार आहे ते गोल पानाचं तण मरणार आहे. आणि दुसरं जे आपण प्रॉडक्ट त्याच्यामध्ये ॲड करणार ते क्युझल्फॉफ इथाईल म्हणून जो घटक येतो, काही 5%वाला पण येतो, काही अजून वेगळं थोडे अजून वेगळे घटक पण आहे त्याच्यामध्ये. प्रोपॅक्युझॅफॉप म्हणून एक पण घटक आहे, तो एक येतो. एक फ्युझिफॉफ ब्युटाईल नावाचा एक घटक येतो, तो पण येतो. अजून एक घटक येतो क्युझॅलोफॉप टेफ्युराइल्स नावाचा पण एक घटक येतो. आता ते घटक तुम्ही एवढे डोक्यात ठेवण्याची गरज नाही, त्याच्यापेक्षा मी तुम्हाला सिम्पल सांगतो की आपल्याला ह्या लांब पानाला मारण्यासाठी मार्केटमध्ये काही 5-6 प्रॉडक्ट महत्त्वाचे ब्रँड नेम तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. एक तुमचं टर्गा सुपर नावाचं येतं किंवा हर्लिंग सुपर नावाचं येतं किंवा विप सुपर नावाचं येतं. आता हे जे 3 घटक मी तुम्हाला सांगितले, म्हणजे 3 ब्रँड नेम सांगितले, त्याच्यामध्ये विप सुपरमध्ये थोडासा घटक वेगळा आहे, पण टर्गा असेल किंवा हर्लिंग सुपर असेल याच्यामध्ये क्युझेलोफॉफ इथाईल नावाचा घटक आहे, ज्याच्यामध्ये 5% EC फॉर्म्युलेशनमध्ये तो आहे. सो त्याचं प्रमाण जे आहे ते एकरी साधारणतः 400 मिली आहे. एकरी 400 मिली, आपण म्हणतो एकास दोन एकास दोन, पण ते एकरी 400 मिली आहे. तर तुम्ही त्याचा वापर ह्या याच्यामध्ये काय म्हणतो आपण ऑक्झिफ्लुरोफेनमध्ये मिक्स करून लांब पानासाठी त्याचा वापर तुम्ही करू शकता. किंवा अजून मार्केटमध्ये 2 असे प्रॉडक्ट आहे की त्याच्यामध्ये एक घटक मी तुम्हाला जो सांगितला प्रोपॅक्युझॅफॉप 10% EC फॉर्म्युलेशनमध्ये तो घटक आहे. त्याच्यामध्ये 2 ब्रँड नेम येतात, ते म्हणजे एजिल जे आदामा कंपनीचं येतं किंवा मग सोसायटी येतं एक एंडोफिल कंपनीचं. तर याच्यामध्ये मी जो तो घटक सांगितला तो घटक आहे. याचं प्रमाण एकरी 200 मिली आहे, साधारणतः एकास एक आपण अंदाजे म्हणतो, तर एकरी 200 मिली प्रमाण आहे. तर ते सुद्धा तुम्ही ह्या ऑक्झिफ्लुरोफेनबरोबर मिक्स करून त्याचासुद्धा वापर करू शकतात. एक तर तुम्ही एजिल घ्या, एक तर तुम्ही सोसायटी घ्या, दोन्हीपैकी एक. तो एक वेगळा घटक लांब पानावर काम करतो. तिसरं सिंजेंटा कंपनीचं फ्लुझिफॉफ ब्युटाईल नावाचं घटक असलेलं फ्युझिलेड नावाचं प्रॉडक्ट येतं, फ्युझिलेड. तर त्याचं प्रमाण साधारणतः 400 मिली प्रति एकर आहे, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात ह्या क्युझॅलोफॉफ इथाईलच्या जागेवर, म्हणजे लांब पानाच्या गवताला मारण्यासाठी तुम्ही या फ्युझिलेटचा वापरसुद्धा करू शकतात. 400 लिटर 400 मिली प्रति एकर ह्या प्रमाणामध्ये. परत एक मार्केटमध्ये क्युझॅलोफॉफ पी टेफ्युराईल नावाच्या घटकाचा पण एक प्रॉडक्ट आहे, जो टेफ्यू नावाने मार्केटमध्ये भेटतो आणि ह्या प्रॉडक्टचंसुद्धा प्रमाण जे आहे ते 1:2च आहे, म्हणजे एकरी 400 मिलीच आहे. तर तुम्ही ह्या 3-4 जे प्रॉडक्ट सांगितले, म्हणजे टर्गा असेल किंवा हर्लिंग सुपर असेल किंवा एजिल असेल किंवा सोसायटी असेल किंवा मग फ्युझिलेड असेल किंवा मग टेफू असेल, या तिन्ही चारीपैकी एकच प्रॉडक्ट तुम्हाला घ्यायचा आहे. तो ऑक्झिफ्लुरोफेन घटक असलेल्या गोल पानावर काम करणाऱ्या प्रॉडक्टबरोबर मिक्स करायचा आहे. प्रमाण जे मी तुम्हाला सांगितलं ते प्रमाण फक्त समजून घ्या की आपल्याला एकरी प्रमाणामध्ये त्याचा वापर करायचा आहे. क्युझॅलोफॉफ इथाईल म्हणजे टर्गा असेल, हर्लिंग सुपर असेल तर त्याचा वापर 1:2 म्हणजे 200ला 400 करा. फक्त एजिल आणि सोसायटी हे जे दोन प्रॉडक्ट आहे त्याचं प्रमाण 1:1 किंवा 1:1.25 म्हणजे 200ला 250 म्हणजे एकरी 250 जास्तीत जास्त अशा प्रमाणामध्ये त्याचा वापर करा. बाकी फ्युझिलेड असेल किंवा टेफ्यू असेल, दोन्ही जे प्रॉडक्ट आहे ते सुद्धा 200ला 400 म्हणजे एकरी 400 ml ह्या प्रमाणामध्ये मिक्स करून त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. मित्रांनो, हे जे मी तुमच्याशी बोललो ह्याच्यामध्ये ब्रँड नेम पण घेतले, काही अजून मार्केटमध्ये चांगले ब्रँड नेम आहेत ज्याचं मी नाव घेऊ शकलो नाही किंवा तो डाटा माझ्याकडे नसल्यामुळे मी घेतले नाही. पण तुम्ही तणनाशक कोणत्या कंपनीचा आहे किंवा कोणता ब्रँड आहे याच्यापेक्षा त्याची मात्रा एकरी किती आहे, आपण मारणारं पाणी किती गेलं पाहिजे प्रॉपर, मारण्याची वेळ प्रॉपर कोणती असली पाहिजे, म्हणजे जमिनीमधलं मॉइश्चर विचर ज्या पॉईंट मी तुम्हाला सांगितले ह्या सगळ्या गोष्टींचा जर प्रॉपर वापर जर तुम्ही केला, प्रॉपर त्याचं जर व्यवस्थित जर त्या पद्धतीने मांडणी केली तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने तणनाशकाचे रिझल्ट हे भेटतात. आणि मग ही जे स्टेजेस गेल्या दोन्ही, म्हणजे एक पहिलं प्री इमर्जन आणि नाहीच त्यावेळेस वापरलं तर मग दुसरं साधारणतः 18 दिवसापासून ते 20-21 दिवसापर्यंत ही दोन्हीपैकी एक स्टेज तुम्हाला कव्हर करायची. काही शेतकरी दोन्ही स्टेज कव्हर करण्याचा प्रयत्न करतात, तर कृपा करून असं नका करू, कारण कांद्यावरती त्याचा विपरीत परिणाम होतो, जमिनीच्या सुपीकतेवर त्याचा विपरीत परिणाम होतो.
तण उगण्याच्या अगोदर जर तुम्ही मारला असेल तर साधारणतः 30-35 दिवसाला थोडंसं उपटतण करून घ्या, ज्याला आपण निंदणी म्हणतो. समजा 20-22 दिवसाला तुम्ही तणनाशक मारला असेल तर 40-42 दिवसाला थोडंसं उपटतण करून घ्या. एक उपटतण ज्याला आपण निंदणी म्हणतो, मजुरांनी निंदणी करणं, ती कांद्यामध्ये करणंसुद्धा एक खूप चांगली गोष्ट आहे, ज्याच्याने आपली थोडीशी इंटरकल्चरल ऑपरेशनसारखी एक गोष्ट होऊन जाते. जमीन चाळली जाते, मुळीजवळ वापसा तयार होतो, मुळीला हवा चांगली मिळते आणि तिथून पुढे कांदा खूप चांगला फुगवणीसाठी सुद्धा लागून जातो. म्हणजे त्याचा फायदा आपल्याला त्या कांद्याच्या क्वालिटीसाठी होऊन जातो. म्हणून तणनाशक वापरत असताना आपल्याला ह्या गोष्टींचा सर्वांचा प्रॉपर अभ्यास करूनच तणनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या तणनाशकांचे रिझल्ट चांगले मिळतील आणि त्याचा कोणताही विपरीत परिणाम जमिनीच्या सुपीकतेवर होणार नाही. धन्यवाद.